नमस्कार मैत्रिणींनो, Nehasrecipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मटारापासून कचोरी कशी बनवायची ते बघणार आहे. ताजे मटार असतात त्याच्यापासून आज आपण कचोरी बनवणार आहे. आता मटाराचं सीझन पण संपत आलंय आणि मटार थोडे स्वस्त पण झालेत, मग त्याच्यापासून आज आपण कचोरी बनवणार आहे, जी तुम्ही तुमच्या संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी वगैरे पण खाऊ शकता. चला तर मग मटाराची कचोरी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मटाराची कचोरी बनवायला हे एक बाउल मी मैदा घेतला आहे, तो आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचं आपण पीठ भिजवून घेणार आहे. मैद्याच्याबद्दल तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ पण घेऊ शकता किंवा रवा पण घेऊ शकता गव्हाच्या पिठाबद्दल. आता ह्याच्यात अर्धा चमचा ओवा टाकते मी, मीठ टाकते अर्धा चमचा, आणि हे तूप गरम करून टाकते त्यात थोडंसं दोन चमचे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पण जास्त गरम नाही केले तूप मी, साधारण कोमट कोमटच आहे. हे सर्व तूप पिठाला छान असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे.
सर्व पिठाला व्यवस्थित तूप लागलं पाहिजे, म्हणजे आपली कचोरी आहे ती छान खस्ता होते. असं सर्व तूप पिठाला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. असा गोळा व्हायला पाहिजे व्यवस्थित. तुपाबद्दल तुम्ही तेल पण वापरू शकता. आता थोडं थोडंसं पाणी घालून मी पीठ मळून घेते. जास्त पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडंसंच घालायचं आहे. एक कप एवढं पाणी घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. अंदाजाने पाणी घालायचं आहे. असं छान गोळा मळून झाला आहे आपला. त्याला थोडंसं तेलाचा हात लावून मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग बनवायला घेऊया. एक बाऊल हे मटार घेतलेत मी, ते मिक्सरला आपण दरदरीत असे फिरवून घेणार आहे. त्याच्यात हे अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला आहे सोलून बारीक कापून. लसणीच्या पाकळ्या टाकल्या चार पाच, दोन हिरव्या मिरच्या टाकून दरदरीत त्याची आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ती पेस्ट आपण छान तेलावर परतून घेऊया. हे नॉनस्टिकचंच पॅन ठेवलं आहे मी, म्हणजे खाली आपली पेस्ट चिकटणार नाही. दोन चमचे तेल टाकले आहे. त्यात ही तयार पेस्ट टाकायची आहे मटाराची आणि थोडा त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे. नॉनस्टिकच्या पॅनला कधी पण लाकडी चमचा वापरायचा, म्हणजे त्याला क्रॅश वगैरे येत नाहीत नॉनस्टिकच्या पॅनला. आणि जर चिकटलं असेल खाली थोडं नॉनस्टिकला असं आपलं, तर आपण त्या चमच्याने काढू पण शकतो व्यवस्थित. दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला मसाले घालून पण सर्व परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाले पण आपले मटाराबरोबर थोडे परतले जातील छान. त्याच्यात हे पाव चमचा हळद टाकते मी, एक चमचा लाल तिखट टाकते, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. गरम मसाला टाकला एक चमचा, ही धनेपूड टाकते एक चमचा, ही बडीशेपची पूड टाकली मी एक चमचा. तुमच्याकडे जर अख्खे बडीशेप असले तर ते टाकलात तरी चालेल. अख्खे बडीशेप हे खाताना छान चव येते त्याला दातात आल्यावर. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे तेलावर छान, म्हणजे सारणाला पण व्यवस्थित सर्व मिळून येईल.
ह्याचा थोडा खमंगपणा वाढवण्यासाठी तुम्ही ह्याच्यात एक चमचा बेसन पण टाकू शकता, पण बेसन आधीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे मटार टाकायच्या आधी तेलावर. एक चमचा जिरे पावडर टाकले आणि ही आमचूर पावडर टाकले एक चमचा. ते सर्व टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचे चवीनुसार, छोटा चमचा म्हणून एक चमचा टाकला आहे मी. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान आपल्या मटारामधलं पाणी पण सुकलं आहे, सर्व मॉइश्चर आणि सुक सुकं झालं आहे मिश्रण. आता ह्याच्यात आपण वरून कोथिंबीर घालूया. भरपूर कोथिंबीर घातली आहे मी आणि ते मिक्स करून असं सारण आपलं रेडी आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि सारण हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. गोळे वगैरे झाले असेल तर असे मोडून काढायचे आपल्याला चमच्याने. बेसन टाकलात तर छान असा खमंग असा सुगंध पण येतो आपल्या सारणाला. आवश्यकतेनुसार एक ते दोन चमचा बेसन टाकायचे, ते पण थोडं भाजून घ्यायचे. नंतर त्याच्यावर आपल्याला हे मटार टाकून त्याचा मग मसाले टाकून सर्व परतून घ्यायचे. असं हे सारण आपलं रेडी आहे. आता गॅस बंद केला आहे मी आणि तरी सर्व मिक्स करून घेतले. आता हे पीठ आपलं रेडी आहे. थोडासा तेलाचा हात लावून त्याचे गोळे करून घेते मी सर्व. दहा ते अकरा असे आपले गोळे झाले आहेत. थोडे मोठेच केलेत मी, कारण एका गोळ्याच्या अशा दोन कचोऱ्या होणार आहेत आपल्या. थोडं त्याला आपल्याला तेलाचा हात लावून छान असं रगडून घेऊन एक एक गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. सुकं पीठ घेतलं आहे मी हे लाटायला. मैद्याचं किंवा तांदळाचं पण पीठ घेऊ शकता तुम्ही. आता गोळा एक एक त्यात आपल्याला बुडवून लाटून घ्यायचे त्याची पाती. थोडी पातळच लाटायची आहे, कारण मैदा आहे, जेवढं लाटत जाल तुम्ही तेवढा तो आकसत जातो. असं छान लाटून घेतलं आहे मी.
आता याला थोडंसं तेल लावणार आहे मी आतून आणि सर्व तेल आपल्याला पारीला आतून लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडंसं सुकं पीठ टाकते आणि असे त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. घडी मारून घ्यायची त्याची, दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं आहे. नंतर परत तेल लावायचं आहे थोडंसं त्याला. परत सुकं पीठ टाकून आपल्याला अजून एक घडी मारायची आहे. आणि आता त्याचा रोल करून घ्यायचा आहे. अळूवडीचा जसा करतो आपण तसा रोल करून घ्यायचा आहे. आणि त्याला मधी कट करणार आहे मी, म्हणजे ह्याच्या आपल्या अशा दोन कचोऱ्या होतील. त्याला थोडंसं हाताच्या बाजूच्या साईडने आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे त्याच्या लहर आहेत त्या सर्व अशा दिसतात. दोन्ही साईडने दिसत आहेत छान लहर. ज्या साईडने कटिंग केलं आहे ती साईड मी खाली ठेवली आहे आणि थोडंसं लाटायचं आहे, म्हणजे तुम्ही हाताने पण त्याला असं थापू शकता बारीसारं. थोडंसं लाटून असं खोलगट वाटी करून त्यात आपल्याला हे सारण भरायचं आहे. आता याचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे. जसं मोदक बनवताना आपण पारी बनवतो तसं त्याचं तोंड बंद करायचं आहे पूर्ण आणि तिथेच आपल्याला ते दाबायचं आहे. आणि थोडंसं हातानेच प्रेस करायचं. आता आपल्याला लाटायची नाही आहे, थोडीशी फक्त प्रेस करायची आहे. अशी छान लहर आल्यात त्याला, बघू शकता तुम्ही. आता अजून एक लाटते मी, ही दुसरी, ती पण थोडीशी अशी लाटून घेते. आतली साईड आहे ती खाली ठेवायची आहे थोडी. ह्याच्यात पण स्टफिंग भरून घेते. बघा खालून छान अशी पाऱ्या सुटल्यात त्याला, लहर सुटलेत. हे स्टफिंग भरून त्याचं तोंड बंद करून घेते. गोळा दाबताना थोडा क्रॉस दाबायचा, नाही तर स्ट्रेट दाबला तर पूर्ण अशी पारी ओपन होऊन आपलं सारण बाहेर येऊ शकतं. असं दोन्ही साईडने छान प्रेस करायचं आहे आणि छान अशा लेअर सुटल्या आहेत. अशा सर्व करून घेतल्यात मी कचोऱ्या. आता तळायला घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, जास्त पण तेल तापवायचं नाही आपल्याला, थोडं मीडियम तापवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आता मीडियम करूनच तळून घ्यायचे आहेत, कारण थोडं जाड आहेत, आतून छान शिजायला पाहिजे आपलं हे पीठ आणि आवरण वरून, म्हणून मंद गॅसवर एकदम हळू तळायचे आहेत. तेल थोडं जास्तच ठेवलं आहे मी, सहा ते सात एका वेळेला तळू शकतो आपण. सहा पुऱ्या राहिल्यात आपल्या एका वेळेला.
आता लगेच त्यात आपल्याला झारा घालायचा नाही आहे. थोड्या सेट झाल्या तेलामध्ये की नंतर आपल्याला हळूहळू त्याला पलटी करायचं आहे. लगेचच चमचा घातला तर फाटू शकते कचोरी, म्हणून थोडा वेळ चमचा घालायचा नाही आपल्याला त्यात झारा, थोड्या वेळाने घालायचा. असं दोन्ही साईडने छान अशा खरपूस भाजून घ्यायच्यात एकदम मीडियम गॅसवर. कचोरी तळताना जास्त घाई करायची नाही आहे. छान असा सोनेरी रंग आला आहे, दोन्ही साईडने छान भाजले आहेत आणि आतून पण छान भाजले आहेत. आता अजून एकदा तळून दाखवते मी. अशा साईडने हळूहळू एक एक कचोरी मी सोडते. सहा सहा कचोऱ्या एकदम तळल्या की दोन ते तीन बॅचेसमध्ये सगळ्या कचोऱ्या पटापट तळून होतात. पण गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आणि हळूहळू तळायच्या आहेत. आता दोन मिनटं सेट झाल्यावर झाऱ्याने पलटी करते मी. ह्याला पण किती छान लेअर सुटले आहेत. दोन्ही साईडने छान अशा खरपूस तळून घेऊया आपण. छान अशा सोनेरी रंगावर तळल्या जातात. ह्याला पण काढून घेऊया आपण. अशा चार ते पाच मिरच्या तळल्या आहेत मी हिरव्या, ह्या कमी तिखटाच्याच मिरच्या आहेत कचोरीबरोबर खाण्यासाठी. अशा आपल्या कचोऱ्या रेडी आहेत. रंग पण किती सुरेख आला आहे त्याचा आणि लेअर पण छान सुटले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही कचोरीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. ह्या कचोरीपासून तुम्ही दही कचोरी पण बनवू शकता. तोडून कचोरी त्याच्यावर दही टाकून तिखट आंबट अशी चटणी टाकून बनवू शकता. छान अशी क्रिस्पी झाली आहे, तोडून पण दाखवली मी.